Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
ज्या सरकारला कुत्रे पकडता येत नाही ते बिबटे काय पकडणार, हा दुसरा प्रश्न त्यातून उद्भवतो. त्यामुळं महाराष्ट्रातल्या सत्तारूढ पक्षाची दिवाळखोरी काय चालू आहे हे तुम्हाला त्यातनं लक्षात यायला हरकत नाही.
राणा म्हणते की बिबट्याला पाळीव प्राण्याचा दर्जा द्या आणि बिबट्याला अ, पाळण्याची परवानगी सरकारनं द्या. आज सकाळी पण आम्ही बघितलं की इथे विधान भवनामध्ये कुत्रे पकडण्यासाठी नागपूर महापालिकेचे कर्मचारी आले होते आणि कुत्रे पकडण्याचा बराच प्रयत्न केला, पण कुत्रे पळून गेले सगळे.
ज्या सरकारला कुत्रे पकडता येत नाही ते बिबटे काय पकडणार, हा दुसरा प्रश्न त्यातून उद्भवतो. रवी राणांचं जे दृष्टिकोन आहे की बिबट्यांना पाळीव प्राण्याचा दर्जा द्या, त्यामुळं महाराष्ट्रातल्या सत्तारूढ पक्षाची दिवाळखोरी काय चालू आहे हे तुम्हाला त्यातनं लक्षात यायला हरकत नाही. असं काही नाही, आमचा सरकारच्या समितीच्या निष्कर्ष काय येत आहेत याची वाट आम्ही बघतोय. एक महिन्याची मुदत त्यांनी घेतलेली होती, त्या मुदतीत ते काही निष्कर्ष काढतील, त्यानंतर त्यावर आम्ही बोलू. ज्यावेळी निष्कर्षच निघाले नाही तर हवेत गोळ्या मारणं योग्य नाही. जे आमच्या हातात माहिती जी तुमच्याकडे आहे तेवढीच उपलब्ध आहे, ते समिती नेमलेली आहे ती अधिक माहिती देत असेल तर त्यानंतर त्यावर बोलणं योग्य आहे.
पण सर
नगर परिषदेच्या निवडणुका संपल्यात, एकवीस तारखेला निकाल आहे आणि अशा वेळेला सत्ताधारी पक्षच मशीनची खबरदारी घेत आहेत बाहेर बसून.
पण सर हायकोर्ट हायकोर्टाने जे आहे ते ताशेरे ओढलेले आहेत. हायकोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत की का नाव का नाही एफ I R मध्ये नाव का नाही नोंदवलं?
हा हा
हायकोर्ट म्हटलेलं आहे की एफ I R मध्ये नाव का नाही नोंदवलं गेलं असा हायकोर्टाने सवाल विचारलेला आहे.
कारण जे सही करतात ते तेच पहिल्यांदा जबाबदार असतात. त्यामुळे जो करार करतो त्या करार केल्यानंतर त्याच्यावर जर गुन्हा दाखल झाला तर पुढच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्या कंपनीमध्ये कोण कोण आहे, काय आहे, हा सेकंड थॉट आहे. आणि तो इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर पुढे आला तर आवश्यक असेल तर त्यावर पुढचे पावलं उचलली जातात.
सत्ताधारी पक्ष
त्यात पहिल्याच दिवशी सगळ्या गोष्टी होत नाहीत ना, प्रोसिजर आहे.
ज्या मशीन्स आहेत ठेवलेल्या त्या मशीन्सच्या संरक्षणासाठी सत्ताधारी पक्षासह विरोधी सगळे लोक बाहेर बसलेले आहेत, रात्रंदिवस पहारा करतायत. हे कशाच्या द्योतक आहे?
द्योतक आहे कारण लोकांचा या ईव्हीएमवर विश्वास नाही. अनेक ठिकाणी जयसिंगपूरला का कुठं वडगावला मला वाटतं काल घटना घडली की तिथं सीसीटीव्ही लोकांनी आणून लावलेले कॅमेरे ते पोलिसांनी येऊन काढले. म्हणजे डोक्याचा काही भागच नाही. ते लोक पाळत ठेवत असतील कॅमेऱ्याने तर सरकारचं किंवा पोलीस यंत्रणेना काय त्रास होतो.
पण सीसीटीव्ही कॅमेरे लावून देत नाही, तिथं माणसं राहून देत नाहीत. म्हणजे सगळ्या संशय यावा अशाच हालचाली सरकारी यंत्रणा करत असतात. खरी वस्तुस्थिती ही आहे की त्या ठिकाणच्या लोकांना त्या ईव्हीएमवर विश्वास नाही म्हणून त्याची पाळत ठेवणं, ते ईव्हीएम बाहेरून हॅक होतील का याची शंका असणं, बाहेरून ईव्हीएममध्ये काही बदल होऊ शकतात अशा लोकांच्या अनंत शंका आहेत. म्हणून मी सतत सांगतोय की निवडणूक आयोगाच्या या निवडणूक पद्धतीवर लोकांचा विश्वास कमी झालेला आहे. निवडणूक आयोगाने बॅलेटवर निवडणुका घेतल्या तर निवडणूक आयोगाला देखील काहीतरी अर्थ निर्माण होईल. सरकारने कायद्यात बॅलेटने निवडणुका घ्याव्यात हा ठराव मांडला तर महापालिका आणि जिल्हा परिषदा पंचायत समित्यांमध्ये त्यांनी सत्तारूढ पक्षाने मिळवलेल्या विजयावरही शंका असते. मग त्या ज्याचा विजय होतो त्यालाही समाधान नाही आणि ज्याचा पराभव होतो त्यालाही समाधान नाही. त्यामुळं बॅलेटच्या निवडणुका ज्या पूर्वी होत्या त्याच करणं योग्य आहे.